ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औरवाड राजीव गांधी पतसंस्थेचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे द्यावा, ठेवीदारांची मागणी. सात संचालकांचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळला. औरवाड येथील राजीव गांधी नागरी पतसंस्थेचा तपास कुरुंदवाड पोलिसांऐवजी स्थानिक आर्थिक गुन्हे शाखेकडे द्यावा, या मागणीचं निवेदन पतसंस्थेच्या ठेवीदारांनी पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे दिले आहे. तर या पतसंस्थेत आर्थिक गैरव्यवहार केलेल्या सात संचालकांनी जयसिंगपूर जिल्हा सत्र न्यायालयाकडे अटकपूर्व जामीन मागितला होता, मात्र त्यांचा अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे, अशी माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी सुडमुंगे यांनी दिला आहे.
एक मार्च दोन हजार चोवीस रोजी लेखा परीक्षक श्रेणी दोन यांनी राजीव ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन, सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, अधिकारी, सेक्रेटरी, कॅशियर, संस्थेचे सराफ यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात फसवणूक करणे, दंडनीय विश्वासघात, व्यक्तिमत्वाद्वारे फसवणूक, अप्रामाणिकपणे किंवा फसवणूक करून मालमत्ता लपवणे, खोटी कागदपत्रे किंवा खोटे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड बनवणे, फसवणूक किंवा अप्रामाणिकपणे बनावट कागदपत्रे खरी म्हणून वापरणे या गुन्ह्याअंतर्गत एफ आय आर दाखल केला होता. त्यामुळे राजीव ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीमती शीला रमेश पट्टणशेट्टी व संचालक चंद्रकांत लक्ष्मण कांबळे, बापूसो बंडू कोले, भगवान बाबू गोंधळी, विजय चंद्रकांत दुके, अब्दुल रशीद मोहद्दीन चौगुले, नारायण रावसाहेब गावडे यांनी जिल्हा व सत्र न्यायालय जयसिंगपूर या न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळवण्याकरिता अर्ज दाखल केले होते. सहाय्यक जिल्हा सरकारी वकील व अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट you M Kulkarni व ठेवीदार यांच्यामार्फत ॲडव्होकेट शीतल एस कांबळे यांनी न्यायालयात त्यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा म्हणून युक्तिवाद केला. सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांनी सहाय्यक जिल्हा सरकारी वकील व अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट you M Kulkarni व ठेवीदार यांच्यामार्फत ॲडव्होकेट शीतल एस कांबळे यांचा युक्तिवाद व उच्च न्यायालयाचे न्यायनिवाड्याचे ग्राह्य मानून सर्वांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. तर या पतसंस्थेचा तपास आर्थिक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे द्यावा अशी मागणी केली आहे. या निवेदनावर जयपाल उगारे, इरफान बहादूर, कल्लाप्पा माने, प्रकाश सूर्यवंशी, सुखदेव गावडे, भास्कर गावडे, राहुल गावडे, महावीर कुंभोजे आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.